नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कोणत्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही, पण मराठा नेत्यांनी अभ्यास करून मागणी करावी, फडणवीसांचा अप्रत्यक्षपणे जरांगेंना टोला. मनोज जरांगे यांची मुंबईच्या दिशेने कूच, सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी आझाद मैदान पोलीस ठाण्यात दाखल, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बैठक. महाराष्ट्रात अराजकता निर्माण होऊ शकते, लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगेंना इशारा, म्हणाले ओबीसी मुळासकट उपटावा अशीच त्यांची मागणी. आणि आर एस एस प्रमुख मोहन भागवत म्हणाले, भाजप आर एस एसमध्ये कोणताही वाद नाही, आम्ही सरकारसाठी निर्णय घेत नाही, फक्त सल्ला देतो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच युवा दर्पण लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील माळी गल्लीतील नाली बांधकाम सुरू असून त्या कामाची बातमी युवा दर्पण लाईव्हने कालच्या बातमीपत्रात प्रसारित केल्याने सदर काम पाहण्यासाठी ग्रामसेवक मुसळे व इंजिनियर सुतनासे यांनी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी हजर होऊन कामाची पाहणी केली. परंतु यावेळी तलवाडा गावचे उपसरपंच अक्रम सौदागर यांनी कामाचे इस्टिमेट मागितले असता मुसळे व सुतनासे यांनी उडवाउडवीची उत्तरे देत वेळ मारून नेला व त्या ठिकाणाहून निघून गेले. या अगोदर देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी या कामाचे इस्टिमेट मागितले, मात्र त्यांनाही इस्टिमेट देण्यात आलेले नाही. यावेळी गल्लीच्या मधोमध मोठा खड्डा खोदून रस्ता बंद करण्यात आलेला होता. तो रस्ता जेसीबीच्या साह्याने लोकांना जाण्यायेण्यासाठी स्वखर्चातून उपसरपंच अक्रम सौदागर यांनी खुला करून दिला व जोपर्यंत इस्टिमेट देत नाही तोपर्यंत काम बंदच ठेवा असे सांगितले. यावेळी तिथे उपस्थित असलेले जयदेव शिंगणे, बाळू डहाळे, दिलदार शेख, अमन सौदागर, बनेखा पठाण, पत्रकार सुमेध करडे, पत्रकार विष्णू राठोड आणि गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. तलवाडा येथील आणखी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. गेवराई तालुक्यातील तलवाडा गाव तलाव फुटण्याच्या मार्गावर असून ग्रामपंचायत प्रशासक व महसूल विभाग मात्र निद्रिस्त अवस्थेत असलेले दिसून येत आहे. तर गेवराईचे तहसीलदार खोमणे व मंडळ अधिकारी बाबा बडे यांना शेख खिजर जैनुद्दीन यांनी दूरध्वनीवरून याबाबत माहिती दिली. तलवाडा गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमणामुळे गाव तलाव फुटण्याचा धोका लक्षात घेऊन संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमण उठवण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मागणी केली होती. त्या अनुषंगाने प्रशासनाने संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेल्या नोटिशीचा कालावधी आज रोजी संपत असताना दुसऱ्या बाजूने तलाव फुटण्याच्या मार्गावर असून तलवाडा ग्रामपंचायत ग्रामसेवक, प्रशासक व महसूल विभाग मात्र याबाबत पूर्णपणे अनभिज्ञ असल्याने गावकऱ्यातून मोठे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर सदर गाव तलाव फुटल्यावरच महसूल व तलवाडा ग्रामपंचायत प्रशासक कुंभकर्णी झोपेतून जागे होणार का असा संतप्त प्रश्न गावकऱ्याकडून उपस्थित केला जात असून तलाव फुटल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी तलवाडा ग्रामपंचायत ग्रामसेवक मुसळे व प्रशासक चोपडे आणि महसूल विभागाची राहील असे ग्रामस्थांनी बोलून दाखवले.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त स्वातंत्र्यदिनी एम के सी एल द्वारा आयोजित प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचे बक्षीस वितरण बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी श्री शिवकुमार स्वामी यांच्या हस्ते व संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक एम के सी एलचे कोऑर्डिनेटर विठ्ठल पांचाळ यांनी केले. तर या स्पर्धेत मुंडे नंदिनी व ढाकणे ज्ञानेश्वर यांनी प्रथम, बांगर तुषार व कुडके धनश्री यांना द्वितीय, तर देवडकर आदित्य व झारगड उमेश यांनी तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभागी होऊन नावलौकिक मिळवून विद्यालयाचे व आईवडिलांचे नाव उज्ज्वल करावे असे प्रतिपादन श्री स्वामी यांनी करून अनमोल असे मार्गदर्शन केले. तर अध्यक्षीय समारोपातून मुख्याध्यापक श्री आघाव सर यांनी प्रश्नमंजुषा कार्यक्रमाबद्दल एम के सी एलचे आभार मानत यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले, तर आभार श्री देशमुख सर यांनी मानले. या प्रसंगी उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, एम के सी एलचे Shri Vitthal Panchal sir, Dhakane sir, Lad sir, Khedkar sir, Deshmukh sir, Chole madam यांची उपस्थिती होती. संपूर्ण बीड जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस कोसळत असून धारूर तालुक्यात बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे वान नदीला पूर आला असून धारूर असरडोह आणि धारूर आडस मार्गावरील दोन्ही पूल पाण्याखाली गेले आहेत. या पाण्याच्या प्रवाहात रात्री एक चारचाकी आणि एक रिक्षा वाहून गेल्याची घटना घडल्या आहेत. दरम्यान यातील एक जणाचा मृतदेह सापडला असून एक जण मात्र अद्यापही बेपत्ता आहे. गेल्या दोन दिवसांपासून धारूर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून तांदळवाडी धरण भरून वाहत असल्यामुळे आवरगाव व अंजनडोह येथील पूल पाण्याखाली गेले आहेत. बुधवारी रात्री रुई धारूर अंजनडोहकडे जात असताना आठ वाजता धारूर येथील आडत व्यापारी श्री नितीन शिवाजीराव कांबळे वय बेचाळीस वर्षे यांची कार पुलावरून पुराच्या पाण्यात वाहून गेली. प्रशासन व पोलीस आणि गावकऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली असता अखेर गुरुवारी सकाळी सहा वाजता पुलापासून एक किलोमीटर अंतरावर त्यांचा मृतदेह सापडला. दरम्यान आवरगाव पुलावरून देखील रात्री बारा वाजता एक रिक्षा वाहून गेल्याची घटना घडली असून या घटनेत अनिल बाबुराव लोखंडे वय सव्वीस वर्ष हा तरुण बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदी किंवा ओढा ओलांडताना पाण्याची पातळी धोकादायक नाही याची खात्री करूनच नदी किंवा ओढा ओलांडण्याचा प्रयत्न करावा. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरला असून बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यात शेळ्या चारण्यासाठी गेलेले शेख इब्राहिम बासू वय साठ वर्षे या वृद्धाची कुऱ्हाडीच्या दांड्याने मारहाण करून खून केल्याची धक्कादायक घटना आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी घडली. वडवणी तालुक्यातील उपळी गावातून स्वतःच्या शेतात शेळ्या चारण्यासाठी निघालेल्या शेख इब्राहिम बासूभाई वय साठ वर्षे यांना गावातीलच दोन ते तीन जणांनी रस्त्यात शेळ्या आडव्या आल्याचे कारण पुढे करत कुऱ्हाडीच्या दांड्याने जबर मारहाण केली असता गंभीर जखमी झालेल्या शेख इब्राहिम यांना प्राथमिक उपचारासाठी वडवणी रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना तात्काळ बीड जिल्हा रुग्णालयात रेफर केले. मात्र त्यांना बीडला आणण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती कळताच वडवणी पोलीस पुढील कारवाई करत आहेत. कला, क्रीडा, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक, सामाजिक आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रोटरी इंटरनॅशनलच्या अखत्यारीत असलेल्या गेवराई रोटरी क्लबच्या वतीने दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रनिर्माता पुरस्कार अर्थात नेशन बिल्डर अवॉर्ड शिक्षकांना दिला जाणार आहे. यासाठी इच्छुक सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षकांकडून प्रस्ताव मागविण्यात येत आहेत. दिनांक पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणून देशभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ गेवराईच्या वतीने गेवराई तालुक्यातील शिक्षकांना राष्ट्रनिर्माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यासाठी तालुक्यातील शिक्षकांनी आपले प्रस्ताव रोटरी क्लब ऑफ गेवराई यांच्याकडे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्याच्या पुराव्यासह रोटरी क्लब ऑफ गेवराईचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र बरकसे, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर बेचाळीस सहासष्ट आणि सचिव प्रवीण जैन यांच्याकडे सादर करावेत असे आवाहन रोटरी क्लबचे प्रोजेक्ट सर्व्हिस चेअरमन धर्मराज करपे, समिती सदस्य गणेश कुलकर्णी, मनोज टाक, डॉक्टर किशन देशमुख, महेश मोटे, डॉक्टर नागनाथ मोटे, जयराज कैरानी, उमेश बजाज आदींनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.